ओ भाऊ, ओ माऊली, चालता का आनंद सागरले? माई संस्थेची एसटी सुटून गेली राजे हो.
हे हरी राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? shegaon में पानी आ गया, शेला भी ओला हो गया मेरा.
जय गजानन मित्रांनो, मी खात आहो shegaon कचोरी. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आणखी, जा पटकन चॅनल सबस्क्राईब करा पटकन. जय गजानन मित्रांनो, मी आलो दिवे घाटात ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीत. लय मज्जा येऊन राहिली मित्रांनो. हे सुख स्वर्गात बी पाले भेटणार नाही. परंपरा आणि भक्तीचा महासंगम होय हा. रामकृष्ण हरी. मित्रांनो, माया भाऊ झाकण झुल्या तिकड shegaonात आहे आणि मी गण्या निघालो विठ्ठलाच्या दर्शनाले. जय गजानन मित्रांनो, मी चाललो आनंद सागरच्या अंदर, पण आता आनंद सागर आध्यात्मिक केंद्र झालंय भावा. आता पहिलेसारखे झुल्ले, घसरगुंडी नाही इथं. लय दिवसानंतर उघडलं आनंद सागर, पूर्ण सुरू आले आणखी लय दिवस लागण. मित्रांनो, ते पा ध्यान मंदिर, तिकड जाऊ देत नाही, सध्या काम सुरू आहे. झुलणारा पूल बी नाही आता.